नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी आज आपण बारामती बाजारामध्ये आलेलो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लहान मोठ्या सर्व प्रकारच्या गायींच्या चालू मार्केट रेंज, चालू किमती पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजची तारीख आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, ही गाय हा सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे गाय.
एका युट्यूबला सोडायचं असतं.
तर हिची माहिती वगैरे आपण जाणून घेऊया. तीन महिन्याची चेक आहे. बरं, आता तुम्ही चेक करून देणार नाही? दूध किती आहे चालू?
बारा
बारा लिटर. घरी आल्यावर पिऊन देणार का तेवढं दूध?
हा चालते.
शेतकरी व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी. नाव काय आपलं?
निकम.
निकम. किंमत काय?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. द्यायची घ्यायची काय?
मागा ना तुम्ही.
काय पस्तीस ला होईल का? पस्तीस ला
पस्तीसला नाही.
होय. मोबाईल नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव बावन्न छत्तीस पंधरा अठ्ठावीस अठ्ठावीस.
पंच्याण्णव बावन्न छत्तीस पंधरा अठ्ठावीस. गाव कोणतं?
गुणवडी.
गुणवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. वडा इकडे एकदा. पाहू शकताय, तीन महिन्याची गाभण चेक आणि सहा सहा लिटर दूध, बारा लिटर दूध आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. जाऊ दे हम्म जाऊ द्या, बांधा. दुधावरली गाय आहे. किती आहे दूध चालू आता?
दूध आहे चौदा लिटर.
चौदा लिटर. का असेल एकार कसं काय?
या करण्याची जसं हीच आहे.
होय, दूध काय कमी जास्त नाही ना?
काय नाही काय नाही.
किंमत काय सांगता?
ते सांगते तीस हजार रुपये.
तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय?
मला तुम्हीच म्हणायचं.
गिरायक आल्या पिऊन द्याचाल का चौदा लिटर?
पिळून देणार चौदा लिटर. हा हा.
चौदा लिटर, तीस हजार रुपये किंमत.
किंमत वीसला नाही होत.
वीस ला होईल का? मग कितीला होईल?
काय तर हजार दोन हजार कमी होईल आपलं.
होय, फायनल एकच सांगा बरं कितीला.
अठ्ठावीस हजार रुपये देऊ.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठरा सोळा झिरो नऊ.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठरा सोळा झिरो नऊ.
हा, एक महिना झाला.
येऊन किती दिवस झाले? एक महिना झाला. शेतकरी आहे ना आपण?
शेतकरी शेतकरी.
चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. वेद किती आहे? वेद चौथं.
एक आहे चौथं.
चालतंय, ठीक आहे. पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे. झाडाला वगैरे मोठी गाय आहे आणि खाली माप पण साडात अंतर वगैरे तुम्ही पाहू शकता. त्याची किंमत जाणून घेणार आहोत आपण. हो, काय किंमत सांगताय?
तुझी एक दहा.
एक दहा. किती वेत आहे हिचं?
दुसरं येत
दुसरं वेत. किती चालली पहिला रोल?
सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस अठ्ठावीस. आता ती गिरायक ह्याच गाईत चालू आहे का? कशी मागताय गिरायक?
पंच्याण्णवला मग.
पंच्याण्णवला. तुम्ही काय म्हणताय फायनल? बर, चालतंय.
त्या ठिकाणी नोट चालू आहे मित्रांनो ह्या गायची. साडात वगैरे अंतर ठेपायला. मोबाईल नंबर सांगा आपला. सत्तर वीस ब्याऐंशी डबल झिरो चौतीस.
ब्याऐंशी डबल झिरो चौतीस.
गाव कुठलं?
तांदळवाडी.
तांदळ. चालतं, ठीक.
करा चेक वाईट माणसं काय चोल काय चोल का शेतकरी बितकरी चोलाय शेतकरी हो करा चेक करा चेक चोला काय काय चोलाय काय करा चेक करा चेक.
पाहू शकता मित्रांनो ही गिरगाय तर प्युअर मध्ये नाही, परंतु खाली ठेप्याला वगैरे धाडाला वगैरे मोठी चांगली गाय आहे. पाहू शकताय एका टायमिंगला तरी सहा सात आठ पर्यंत दूध द्यायची कॅपॅसिटी आहे हिची. काय किंमत सांगता हिची?
किमतीचा तर मलाच नाही सांगता येत.
किंमत नाही सांगता येणार तुम्हाला. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
शहात्तर वीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास
शहात्तर वीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास सोळा. गाव कोणतं आहे आपलं?
धन्यवाद.
तांदळवाडी. व्यापारीच आहे का तुम्ही? बरं, गाय कोणाची आहे म्हटला?
मामा
तुमच्या मामाचे आहे. नाव काय त्यांचं?
दत्तात्रय बेले.
दत्तात्रय बेदरे. चालतं, ठीक आहे. ओढा. किती लिटर पिलेले आहे गाय? काय सांगितलंय मालकाने?
वीस लिटर पिलेलं सांगितलं.
वीस लिटर पिलेले. चालतंय, ठीक आहे, जाऊ द्या, ओढा. तर पाहू शकता धडाला वगैरे चांगली गाय आहे आणि खाली ठेप्याला पण चांगले, कासाला लागल्यानंतर गाय चांगली दिसेल. पाहू शकता मित्रांनो ठेप्याला वगैरे हे कालवट साडात वगैरे अंतर आणा फिरवून. व्यापारी आहेत तर किंमत वगैरे ह्याची सर्व प्रकारची माहिती जाणून घेऊ. हो, दाताला कसं आहे कालवट? चार दात. काय किंमत सांगता ह्याची?
काय पंच्याऐंशी हजार सांगा.
पंच्याऐंशी. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
काय सत्तर आले सोडाई.
सत्तर आले की सोडायचं. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव बावीस एकवीस ब्याऐंशी ब्याण्णव ब्याण्णव.
त्र्याण्णव बावीस एकवीस ब्याऐंशी ब्याण्णव. गाव कोणतं आपलं?
असू.
आसू. नाव काय आपलं?
आणि शिरतोड.
अनिकेत शिरतोडे. व्यापारी आहेत. तर पाहू शकताय पहिला रोज चार दात कालवट. जाऊ दे, खाली ठेप्याला वगैरे चांगला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो ह्या गायची माहिती जाणून घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. साधारणतः दहा अकरा लिटर बा एका टायमिंगला सहज चालेल अशा मापाची गाय आहे. किती वेत आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कसं?
सहा हजार.
सहा दात. किती लिटर पिले?
वीस लिटर.
वीस लिटर. काय किंमत
सांगाय लाख रुपये.
सांगायला? लाख रुपये. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
नव्वदला फायनल.
नव्वदला. काय पंच्याहत्तरला होईल का? ऐंशीला नाही का होणार? मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेवीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेवीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव. गाव कोणतं?
कोंढरा चिंचोली, करमाळा.
तालुका
करमाळा.
करमाळा, जिल्हा सोलापूर. चालतं. घरचीच आहे का आणलेली आहे तुम्ही?
घरची.
शेतकरी आहे ना आपण? चालतं. शेतकरी आहेत मित्रांनो. वीस लिटर दूध पिलेला आहे. साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगले. गाय थोडी कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, हे जातीला हलका आहे जरा, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगला आहे आणि ताजं वेलेला पाहू शकता. याची किंमत वगैरे जाणून घेणार आहोत आपण. हे वासरू आहे, साधारणतः एक अर्धा भर तास झालं वेलेला. किती वेळा खाली झालंय?
पहिल्यांदाच खाली झाले या.
पहिल्यांदाच. दाताला सहा दात.
दाताला सहा दात आहे.
काय किंमत सांगता?
सांगायचे सत्तर सांगतो या.
सत्तर. द्यायचं घ्यायचं किती बरं?
काय देऊ हिशोबात आलं तर.
पन्नासला होईल का?
नाही की पन्नास नाही ना होत.
मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस चोवीस पंचवीस
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस चोवीस पंचवीस. गाव कोणतं?
सावळ.
रुईसावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. चालतं, ठीक आहे. बांधा. खाली काय झाले? आणतोल्या झालं. किती वेळ झालं? अर्धा तास झालं वेलेले. पाहू शकता पाहू शकता सडात वगैरे अंतर. दाताला कसं आहे? चौस. काय किंमत सांगता?
हे सत्तर हजार.
सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं
काय कमी जास्त करू तुम्ही मागितलं.
काय? पन्नासला?
नाही होणार.
मग कितीला आता बाजारात कितीला मागतात?
बाजारला मागते ते पासष्ट पर्यंत.
Mobile number.
नव्वद शहाण्णव डबल झिरो एकसष्ट डबल झिरो.
होय. गाव कोणतं आपलं?
निमसाखर.
निमसाखरचं आहे. नाव काय?
शैलेश मच्छिंद्र सोड.
शैलेश मच्छिंद्र सूळ. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
चालतंय, ठीक. पाहू शकताय पार्टी काय मित्रांनो. चेक आहे का खाली?
दुधावर आहे.
दुधावर आहे. किती आहे दूध?
दूध दहा लिटर आहे.
दहा लिटर. काय किंमत सांग?
पस्तीस हजार.
पस्तीस. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचे होतील कमी जादा समोर आला.
व्यापार आहे ना आपला? होय. बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चव्वेचाळीस झिरो दोन झिरो दोन झिरो दोन.
नव्याण्णव पंच्याहत्तर चव्वेचाळीस झिरो दोन झिरो दोन. गाव कोणतं आपलं?
माळेगाव.
माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. नाव काय म्हटलं आपलं?
कुणाल बेदरे.
कोणाल बेदरे. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. काय दुधावले कसे? बर, दोन्ही तपासून आहेत का? पाहू शकताय.
ही सहा महिन्यात वासरू आहे का पण आहे का नाही? ही चार महिन्यात आहे. सहा हजार चार हजार.
चार महिन्यात एक, सहा महिन्यात. दूध किती किती?
दहा दहा लिटर दूध आहे.
दहा दहा लिटर.
हो, इकडं आणि इकडं.
पाहू शकता गाभण चेकच्या गाय आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय किमती आहेत यांच्या?
एक लाख दहा हजार.
एक लाख जोड्यात. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन. गाव कुठला आहे?
लासूरने.
चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ही मोठी गाय आहे धाडाला वगैरे.
पंचवीस लिटरची गाय आहे.
पंचवीस लिटरची गाय आहे. किती दिवस बाकी आहेत?
अजून दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस आहेत. तर पाहू शकताय धाडाला वगैरे मोठे, साडात अंतर, जरा कच्ची गाय आहे, लागल्यावर चांगली दिसेल. काय किंमत सांगता ह्याची? पंच्याण्णव. द्यायचे घ्यायचे किती पर्यंत?
पंच्याऐंशी पर्यंत देऊ.
पंच्याऐंशी पर्यंत. मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव शेहेचाळीस शहात्तर
एक्क्याण्णव सेहेचाळीस शहात्तर सहासष्ट डबल शहात्तर शेवट.
शहात्तर.
चालतंय. गाव कोणतं?
पळशी मोरगाव.
पैसे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
बापू करे.
बापू करे. चालतंय. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. कसा आहे बाजार आजचा? बरा आहे का चांगला? बर बर चालतंय, ठीक आहे, जाऊ दे ओढा. तर बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.